वाघांचे वाढते मृत्यू ही आता चिंतेची बाब ठरू लागली आहे. या उमद्या प्राण्यांच्या संरक्षणाचा उपाय पण हतबल ठरू लागत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच अपघातात नाहक बळी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं चित्र आहे. आज सकाळी अशाच अपघातात एका वाघाचा बळी गेला. रस्त्यावर छिन्नविच्छिन्न अवस्थेत वाघाचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. माहिती होताच वन खात्याचे वरिष्ठ घटनास्थळी हजर झाले. अज्ञात वाहनानं ठोस दिल्यानं हा बळी गेल्याचं स्पष्ट झालंय. मुळात वन खाते एक महिन्यापासून मागावर होतं. एक वाघीण व तिचे तीन शावक गिरड खुरपसार परिसरात फिरत असल्याची माहिती पुढे आली होती. वाघिणीनं दोन पशूंचा फडशा पाडल्यानंतर परिसरातील गावकरी भयभीत झाले होते. त्यापैकीच हा एक शावक असल्याचं म्हटलं जात आहे. कारण अपघातात ठार वाघ चार महिन्याचा असल्याचं सांगण्यात आलंय. आता घटनास्थळी उपस्थित सहाय्यक वनरक्षक अमरजीत पवार यांनी यास पुष्टी दिली आहे. पहाटे अज्ञात वाहनाची धडक बसल्यानं वाघ बळी गेल्याचं ते म्हणाले. वाघीण व तिचे तीन बछडे याबद्दल परिसरात चांगलेच कुतूहल निर्माण झालं होतं. तसेच हल्ल्यात गाय ठार झाल्यानं दहशत पण पसरली होती. गिरड शिवारात या कुटुंबाचा मुक्त संचार सुरू असल्यानं सर्वच सतर्क झाले. या शावकास सुरक्षित ठेवण्यासाठी वन विभाग नाना प्रयत्न करतच होते. त्याच रात्री वेळी जनावरांपासून पिके सुरक्षित ठेवण्यासाठी काही शेतकरी विजेचा प्रवाह सोडतात. त्यात या पिल्लांचा बळी जाऊ नये म्हणून रात्रीचा वीज पुरवठा खंडित करण्याची विनंती विद्युत विभागास करण्यात आली होती. तसेच वीज ट्रॅप कॅमेरे सुद्धा लावण्यात आले होते. प्रत्येक हालचाल टिपल्या जात आहेत. त्यात वाघीण व तीन पिल्ले दिसून आली. तेव्हापासून वन अधिकारी गस्त घालत आहेत. वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश गावंडे यांनी खुरसापार, गिरड, पेठ, आर्वी, फरीदपूर, मोहगाव येथील शेतकरी व नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं होतं. सर्व ती काळजी घेत असतानाच आज पहाटे हा प्रकार घडला. राष्ट्रीय महामार्गावर गिरड क्षेत्रात धोंडगाव ते मुनेश्वर नगर दरम्यान हा अपघात घडलाय. जिल्हा वनरक्षक हरवीर सिंग हे पण घटनास्थळी दाखल झाले. Bureau news seven Marathi, Wardha.
अ, समुद्रपूर गिरड महामार्गावर अ, धोंडगाव गावानजीक आज पहाटेच्या सुमारास एका अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एका वाघिणीच्या बछड्याचा मृत्यू झालेला आहे. अ, या वाघिणीचे एकूण चार बछडे अ, गेल्या अ, काही दिवसापासून, एक दोन महिन्यापासून खुरसापार व गिरड अ, शिवारातील जंगल परिसरामध्ये त्यांचे वास्तव्य आहे आणि त्याचबरोबर आसपासचे जे काही शेत शिवार आहे, अ, अ, धोंडगाव असेल, भवानपूर असेल, हिवरा असेल, अ, या सर्व गावाच्या आसपास देखील शेत शिवारामध्ये देखील वाघिणीचे अस्तित्व आढळले होते. अ, एकूण तिला चार बछडे असल्याचे कॅमेरा ट्रॅपमध्ये कैद अ, झाले होते मागील काही दिवसामध्ये. त्यातल्या एका बछड्याचा आज अ, रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे.